जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा एक आवाज होता, महाराष्ट्राचा आवाज होता. नाही, त्यांना असं वाटतं की या दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे, अजून वेळ गेलेली नाही आहे. यानंतर जर हे दोघं एकत्र आले नाहीत महाराष्ट्राच्या राजकारणासाठी तर हा खूप मोठा आपल्यासाठी नुकसान होऊ शकते, महाराष्ट्रासाठी नुकसान या ठिकाणी. पूर्ण मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बंद व्हायचा. त्याच महाराष्ट्रात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची काय परिस्थिती आहे आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि राजसाहेबांना या ठिकाणी त्यांनी डावलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तो विषय त्यावेळेचा वेगळा असेल, त्यांचे काही घरगुती विषय असतील, परंतु या ठिकाणी आता महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की पक्षप्रमुख असते तर निश्चितच परिस्थिती महाराष्ट्रातली ही वेगळी असती. याचा अर्थ उद्धव ठाकरे हे कार्यक्षम पक्षप्रमुख नाही आहेत का? तर असं नाही आहे, ते सुद्धा कार्यक्षम पक्षप्रमुख आहेत. त्यांच्या उद्धव ठाकरे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे, समजदार व्यक्तिमत्व आहे. परंतु राजकारणामध्ये आणि विशेष करून शिवसेना जर तुम्हाला हाताळायची असेल तर शिवसेना हाताळण्यासाठी तुम्हाला जे काही कसब लागते ते कसब वेगळ्या तऱ्हेचं कसब या ठिकाणी लागते. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा एक आवाज होता, महाराष्ट्राचा आवाज होता. या आवाजामध्ये एक प्रकारची सुरक्षितता होती, एक दरारा होता, एक आदरयुक्त भीतीसुद्धा होती. ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या एका इशाऱ्यावर संपूर्ण मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बंद व्हायचा, त्याच महाराष्ट्रात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची काय परिस्थिती आहे आपण या ठिकाणी बघू शकतो. आपण काही राजकीय विश्लेषक नाही आहे किंवा आपल्याला राजकारणातलं फार काही समजते असा सुद्धा विषय नाही आहे, परंतु आपण महाराष्ट्रीयन आहोत, मराठी माणूस म्हणून आपल्याला आपलं मत या ठिकाणी मांडण्याचा अधिकार आहे आणि आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्या कारणामुळे आपण या ठिकाणी आपलं मत मांडू शकतो. विषय असा आहे की आपण कुठल्या स्पेसिफिक राजकीय पक्षाला या ठिकाणी मान्यता देतोय आहे का? तर नाही आहे. आपल्याला BJPसोबत काही घेणं देणं नाही आहे, आपल्याला काँग्रेससोबत सुद्धा काही घेणं देणं नाही आहे. सरकार महाराष्ट्रामध्ये कुणाचं जरी असलं तरी आपल्याला काही फरक पडत नाही आहे. आपल्याला आपलं म्हणणं हे आहे की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हा संपूर्ण महाराष्ट्र एक वेळ पूर्ण ताकदनिशी या महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता होती, त्यांची चालती होती, तर त्या महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार असेल त्या सरकारमध्ये या शिवसेनेचा किंवा मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी यांचा हात असला पाहिजे, हे त्या सरकारमध्ये या ठिकाणी सहभागी असले पाहिजे, असं आपलं या ठिकाणी <clears throat> एक म्हणणं असणार आहे. आता विषय असा आहे की जे काही सध्याची परिस्थिती आहे, जे काही निवडणुका झालेल्या आहेत, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला जे भरघोस यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे आपलं जे शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे, या पक्षाची किती हा पक्ष खाली गेलेला आहे, तर याचे नेमके कारणं काय असतील किंवा मग आता यांनी नेमकं काय करायला पाहिजे, एवढं सांगण्या इतके आपण मोठे नाही आहे किंवा तेवढा आपल्याला अनुभवसुद्धा नाही आहे, परंतु आपण एक महाराष्ट्रीयन म्हणून किंवा मराठी माणूस म्हणून एक अपेक्षा या ठिकाणी करू शकतो, जे खूप वर्षापासून या ठिकाणी जे काही मराठी लोक आहेत हे अपेक्षा धरून ठेवलेले आहेत की राज ठाकरे आणि uddhav thackeray या दोघांनी या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. विचार करण्याची गोष्ट आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा जो आवाज बुलंद होता त्या महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे पराभूत होतात. ही गोष्ट ठाकरे कुटुंबासाठी सुद्धा आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा या ठिकाणी वेदना देणारीही असणार आहे. विषय असा आहे की ठाकरे परिवारासोबत एक मराठी माणसाची आपुलकी आहे. त्या ठिकाणी जात, धर्म वगैरे ह्या गोष्टी त्या ठिकाणी येत नाहीत, कारण की बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांचे जे काही समर्थक आहेत किंवा त्यांचे जे फॅन आहेत हे सर्व जाती धर्मामध्ये फॅन आहेत. आता या ठिकाणी शिवसेनेची अशी परिस्थिती कशामुळे झाली हे मोठमोठे जे काही राजकीय विश्लेषक लोक आहेत हे याचं विश्लेषण करत असतात, परंतु एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपण या ठिकाणी जे एक विश्लेषण या ठिकाणी करतो आहे ते विश्लेषण असं असणार आहे की बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते त्यावेळेस जे काही पक्षप्रमुखाचं जे पद आहे हे त्यांनी उद्धव साहेब यांच्याकडे दिलेलं आहे आणि राजसाहेबांना या ठिकाणी त्यांनी डावलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तो विषय त्यावेळेचा वेगळा असेल, त्यांचे काही घरगुती विषय असतील, परंतु या ठिकाणी आता महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की राज ठाकरेमध्ये सुद्धा तेवढं पोटेन्शियल नाही आहे, ते भूमिका बदलत असतात किंवा मग जास्त ते ॲक्टिव्ह नसतात राजकारणामध्ये. तर हा जो तुमचा जो एक आपला जो एक समज आहे हा समज सध्याच्या परिस्थितीमध्ये हा खरा असू शकतो, परंतु ज्यावेळेस ते शिवसेनेमधून बाहेर पडले त्यावेळेस ते त्यांची जी काही एक त्यांचं पोटेन्शियल जे होतं किंवा काम करण्याची त्यांची पद्धत जी होती ती तुम्ही त्यावेळेस जर बघितली असेल तर तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे की त्यावेळेस जर राज ठाकरे हे महाराष्ट्र आपला शिवसेनेचे जर पक्षप्रमुख असते तर निश्चितच परिस्थिती महाराष्ट्रातली ही वेगळी असती. याचा अर्थ उद्धव ठाकरे हे कार्यक्षम पक्षप्रमुख नाही आहेत का, तर असं नाही आहे, ते सुद्धा कार्यक्षम पक्षप्रमुख आहेत. त्यांच्या नेतृत्वात सुद्धा जे काही शिवसेना आहे ही वाढलेली आहे, आमदाराची संख्या सुद्धा वाढलेली आहे. परंतु माझं असं मत आहे की शिवसेना जी संघटना आहे किंवा बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना बांधलेली आहे ती शिवसेना ही जहालमतवादी आहे आणि या शिवसेनेचं नेतृत्व करण्यासाठी एक जहालमतवादीच व्यक्ती त्या ठिकाणी लागणार आहे. उद्धव ठाकरे हे मवाळ मतवादी आहेत असं मला वाटतं, कारण की त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची शैली, त्यांचं वक्तृत्व हे एक मवाळ व्यक्तीसारखं त्यांचं वक्तृत्व आहे. याचा अर्थ ते राजकारणामध्ये सक्रिय नाहीत किंवा मग ते राजकारण करू शकत नाहीत असा विषय नाही आहे, परंतु एवढा साधा सरळ सभ्य माणूस राजकारणामध्ये फार काळ टिकत नाही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि आजची परिस्थिती ही तशीच आहे. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. आता राज ठाकरेचा जर तुम्ही विचार केला तर ज्यावेळेस <clears throat> राज ठाकरे हे शिवसेनेमधून बाहेर पडले तर त्यावेळेस त्यांचे जे भाषणं होते त्यांनी त्यावेळेस एक हाती म्हणजे जवळपास त्यांनी 12 किंवा 13 आमदार मला वाटते त्यांनी निवडून आणले होते स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या भरोशावर. आणि त्यामध्ये एक गोष्ट उल्लेखनीय ही सुद्धा आहे की बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना हा करिश्मा त्या ठिकाणी घडलेला आहे. ही गोष्ट सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. 13 आमदार बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर आणणं हा ही एक अशक्य गोष्ट आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यावेळेसचे त्यांचे जे भाषणं आहे ते भाषणं अजूनही आमच्या अशा सारख्या जे काही तरुण आहेत त्यांच्यासाठी ते भाषणं त्यावेळेस त्यांनी काय भाषणं दिले हे आजसुद्धा आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्यांचं एक भाषण होतं शिवाजी पार्क्सवरची त्यांची जी सभा आहे त्या सभेमध्ये त्यांनी सरळ सांगितलं होतं. त्या भाषणाचा जो एक अंश आहे तो अंश असा होता की 10-10, 20-20 किलोमीटरवरनं इकडे येऊन दादागिरीची भाषा नाही करायची, तुम्हाला इकडे राहायला देतो हे उपकार समजा. वरून म्हणतो काय तो, तर आझमगडवरनं 20,000 माणसं घेऊन येईल म्हणे. अरे घेऊन तर ये, जाताना फक्त 40,000 पाय जातील. हे त्यांचा जो डायलॉग आहे या डायलॉगवर जवळपास त्यावेळेस सर्व जे पब्लिक आहे ती पब्लिक त्यांची दिवाणी झाली होती. त्यानंतर त्यांचे जवळपास 13-14 आमदार निवडून आले होते आणि त्यांच्यामध्ये त्यावेळेस भयंकर पोटेन्शियल होतं. आता जी उमेद आहे, जीवनातला एक वेळ असतो, एक निर्णय असतो, तो निर्णय त्यावेळेस जरी चुकला असेल असं आपण म्हणू शकतो, परंतु अजूनसुद्धा वेळ त्यांची गेलेली नाही आहे. त्यांचं वय अजून काही जास्त असं नाही आहे. राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत, राजकारणामध्ये जास्त सक्रिय होऊ शकतात, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्या कारणामुळे त्यांची जी एक महाराष्ट्राला बघण्याचा जो त्यांचा दृष्टिकोन आहे हा इतर नेत्यांपेक्षा वेगळा आहे, त्यांचं व्हिजन वेगळं आहे. मध्यंतरी त्यांचे जे काही त्यांनी जे हाती घेतलेले मुद्दे आहेत ते मुद्दे जरी आपल्याला भरकटल्यासारखे वाटत असतील तरी राजकारणामध्ये टिकण्यासाठी नवनवीन मुद्दे या ठिकाणी हाती घ्यावे लागतात, ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागणार आहे. एवढं सर्व सांगण्याचा किंवा बोलण्याचा एकच विषय असा आहे की या दोन भावांनी या ठिकाणी एकत्र व्हायला पाहिजे. विषय असा आहे की कुटुंबामध्ये जर दोन भाऊ असतील तर आज आपल्याला सर्वांना परिस्थिती महाराष्ट्रातली किंवा जे काही समाजातली परिस्थिती आहे ती या ठिकाणी माहीत आहे की दोन भावाचं शक्यतोवर कुठंच या ठिकाणी पटत नाही आहे. परंतु दोन भावाचं ज्या ठिकाणी पटत नाही त्या ठिकाणी त्या कुटुंबाचं नुकसान होतं. परंतु आता या ठिकाणी दोन भावाचं पटत नाही आहे तर महाराष्ट्राचं या ठिकाणी नुकसान होत आहे, ही सुद्धा गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी या दोघांनी एकत्र यायला पाहिजे. एकत्र आल्यानंतर <clears throat> माझं वैयक्तिक मत असं आहे की त्यांचा पक्षप्रमुख हे राज ठाकरे साहेब यांना त्यांनी करून द्यायचं आणि जेव्हा मुख्यमंत्री पदाचा जेव्हा कुठं प्रश्न येईल तेव्हा मग उद्धव ठाकरे यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री वगैरे व्हायला पाहिजे. पक्षप्रमुख म्हणून राजसाहेब ठाकरे आणि जे काही मुख्यमंत्री आहे ते उद्धवसाहेब ठाकरे असं यांनी काहीतरी करायला पाहिजे. त्यामध्ये आदित्य ठाकरे सुद्धा आहे, त्यानंतर मग अमित ठाकरे सुद्धा आहेत. तर सांगायचा उद्देश फक्त हा आहे की जे कोणतं सरकार महाराष्ट्रामध्ये असणार आहे त्या सरकारमध्ये ठाकरे कुटुंबाचा या ठिकाणी हातभार असला पाहिजे, त्यांचा पाठिंबा त्या सरकारमध्ये असला पाहिजे, त्यांचा सहभाग त्या सरकारमध्ये असला पाहिजे, हीच आपली या ठिकाणी अपेक्षा असणार आहे. माझं जे बोलणं आहे हे तुम्हाला पटत असेल किंवा नसेल पटत तर तुम्ही त्यावर विचार करू शकता. आपण यात काही चुकीचं बोलत नाही आहे किंवा मग उद्धव ठाकरेंना या ठिकाणी कंपोज दाखवण्याचा प्रयत्न करत नाही आहे. उद्धव ठाकरे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे, समजदार व्यक्तिमत्व आहे.
परंतु राजकारणामध्ये आणि विशेष करून शिवसेना जर तुम्हाला हाताळायची असेल तर शिवसेना हाताळण्यासाठी तुम्हाला जे काही कसब लागते ते कसब वेगळ्या तऱ्हेचं कसब या ठिकाणी लागते. एकनाथ शिंदेंनी जे काही आमदार फोडून नेले किंवा ते आमदाराची जे काही ते आमदार तिथं त्यांच्यासोबत गेले तर त्याचंसुद्धा कारण काय आहे हे सुद्धा आपण एखाद्या व्हिडिओमध्ये त्यावर सुद्धा चर्चा करू. ह्या जर गोष्टी तुम्हाला पटत असतील किंवा मग यात काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तसं जर तुम्ही कमेंट्समध्ये सांगितलं तर आपण त्यावर सुद्धा तो सुद्धा एक विषय हाती घेऊ शकतो. एकनाथ शिंदेंनी असं का केलं असेल यावर सुद्धा आपण विचार करू शकतो. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की महानगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुका या ठिकाणी येणार आहेत मुंबई महानगरपालिकेच्या, आणि त्यामध्ये या दोन भावांनी एकत्र येऊन या ठिकाणी निवडणूक लढायला पाहिजे अशी आमची आग्रहाची विनंती आहे. समस्त मराठी जे लोक आहेत या समस्त मराठी लोकांची, समस्त मराठी जनतेची, या महाराष्ट्राची अशी इच्छा आहे की तुम्ही दोघ भावांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी सोबत यायला पाहिजे आणि या ठिकाणी सत्तेमध्ये तुमचा सहभाग या ठिकाणी असला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातील जो काही मराठी माणूस आहे हा मराठी माणूस स्वतःला या ठिकाणी थोडं सेफ्टी या ठिकाणी तो स्वतःला समजेल अशी परिस्थिती या ठिकाणी असणार आहे. शेवटी एवढंच सांगतो आपण या ठिकाणी की राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी या पुढच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुका त्यांनी लढायला पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शेअर करा, राजसाहेब ठाकरेपर्यंत पोहोचवा, उद्धवसाहेब ठाकरेपर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा सांगतो, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे, एक मराठी माणूस म्हणून हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्या कारणामुळे आपले जे काही इच्छा आहेत किंवा आपले जे काही ओपिनियन आहे आपल्याला मांडायला या ठिकाणी मुभा आहे, आपण ते मांडू शकतो. तुम्हाला आवडत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल आवडत तर व्हिडिओ तुम्ही स्किप करायचा आहे, काही गरज नाही आहे पाहायची. परंतु जे काही मराठी <clears throat> तरुण आहेत त्यांना असं वाटतं की या दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे, अजून वेळ गेलेली नाही आहे. यानंतर जर हे दोघं एकत्र आले नाहीत महाराष्ट्राच्या राजकारणासाठी तर हा खूप मोठा आपल्यासाठी नुकसान होऊ शकते, महाराष्ट्रासाठी नुकसान या ठिकाणी होऊ शकते. ओके, धन्यवाद, thank you, Jai Hind, Jai Maharashtra.